नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
कचरा संकलन कंत्राटात भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप, करंजुले यांची चौकशीची मागणी. अंबरनाथ नगर परिषदेच्या कचरा संकलन कंत्राटात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी केला आहे. नगर परिषदेकडून समीक्षा कंस्ट्रक्शन कंपनीला दिलेल्या या कंत्राटात विविध अटींचे उल्लंघन होत असून बनावट बिलिंगच्या माध्यमातून अधिक पैसे उकळले जात असल्याचा गंभीर आरोप करंजुले यांनी केला आहे. करंजुले यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की, कंपनीकडून करारातील अटीचे पालन केले जात नाही. ठरवल्या प्रमाणात वाहनाचा वापर न करता कमी वाहनाद्वारे काम चालवले जात आहे. त्यांनी प्रशासनावरही टीका करत असा आरोप केला की प्रशासनच या प्रकरणाला पाठीशी घालत आहे. या सर्व प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी करंजुले यांनी केली आहे.
अंबरनाथ नगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन संकलन करून त्याची विल्हेवाट लावण्याकरिता मेसर्स समीक्षा कन या ठेकेदाराला पाच वर्षासाठी हे काम देण्यात आलं होतं. कचरा संकलन करणे व त्याचं वर्गीकरण करणे, ओला कचरा सुका कचरा वेगवेगळा करून त्याची विल्हेवाट लावण्याकरिता या ठेकेदाराला काम दिले होते. परंतु सद्य परिस्थितीमध्ये निविदेच्या अटी आणि शर्तीमध्ये ही जी वाहनं आहेत ही इलेक्ट्रिक वाहने असं असणे आवश्यक आहे, परंतु सद्य परिस्थितीमध्ये दहा ते पंधरा गाड्यांनी इलेक्ट्रिक आहेत आणि इतर सर्व डिझेलवरती चालणारे वाहनं वापरत आहेत. त्याच्यामुळे या निविदेचं अटी आणि शर्तीचा भंग या ठेकेदारानं केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून त्याला काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया प्रशासनानं लवकरात लवकर लावावी. तसेच आजपर्यंत अंबरनाथ नगरपालिका मध्ये हा ठेकेदार गेले दहा वर्षापासून काम करत आहे, परंतु आजपर्यंत या अंबरनाथ नगरपालिकेने स्वतःचा मालकीचा वजन काटा आजपर्यंत लावला नाही. त्याच्यामुळे शहरामध्ये ॲक्च्युली किती संकलन होतंय कचरा याचा ताळमेळच अधिकाऱ्यांना नाही, प्रशासनाला नाही आणि याच्यामुळे ठेकेदार बोगस बिलं काढत आहे आणि एकशे साठ टन रोज दररोज त्याचं संकलन हा दाखवतोय. ऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये हा महिन्याला अंबरनाथ नगरपालिकेतून याचं देयक निघत आहे, बिल निघत आहे याचा. आणि याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार यापूर्वी झाला आहे, यापुढे होऊ नये म्हणून प्रशासनाला विनंती आहे की स्वतःच्या मालकीचा लवकरात लवकर अंबरनाथ नगरपालिकेने वजन काटा लावावा व त्याचे मुख्य प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागामध्ये त्याचं स्क्रीन लावावं. तसेच या ठेकेदाराच्या जेवढी वाहनं आहेत या आपल्या निविदा अटी आणि शर्तीमध्ये जी पी एस सिस्टम त्यांनी कार्यान्वित करायची आहे स्वतः, परंतु त्यांनी आजपर्यंत ते जी पी एस सिस्टम त्याची बंद आहे. त्यामुळे ॲक्च्युअल किती वाहनं चालत आहेत, कुठल्या शहरामध्ये कुठल्या गल्लीबोळात ती वाहनं फिरत आहेत, हे कोणालाच काही याचा ताळमेळ नाही. फक्त दादागिरी, आणि या ठेकेदाराच्या मागे एक राजकीय पाठबळ असल्याकारणाने याची अंबरनाथ शहरामध्ये आज दादागिरी करत आहे आणि हे यापुढे खपवून घेतलं जाणार नाही, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
दुसरीकडे कंत्राटदार मोहन पाटील यांनी या आरोपाचे खंडन करत स्पष्ट केले की कंत्राटाच्या सर्व अटीचे पालन करण्यात येत आहे, कोणतीही अनियमितता झाली नसून काम पारदर्शकपणे चालत आहे. या प्रकरणामुळे नगर परिषद एकच खळबळ उडाली असून प्रशासनाची भूमिका काय राहते आणि चौकशी होते का याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.